नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की बांधकाम कामगार योजना नक्की काय आहे, ह्या योजनेत काय लाभ भेटणार आहे, अर्ज कसा करायचा आहे, काय कागदपत्रे लागणार आहेत, ह्या हे सगळे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, बांधकाम कामगार पेटी योजना. मित्रांनो, आज आपण बांधकाम कामगार पेटी योजनेबद्दल सर्व माहिती जाणून घेणार आहोत. ही योजना बांधकाम कामगारांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या योजनेच्या अंतर्गत बांधकाम कामगारांना अनेक फायदे मिळतात. या योजनेचे उद्दिष्टे, फायदे, पात्रता, अर्जाची प्रक्रिया, स्मार्ट कार्ड, फॉर्म, वेबसाईट आणि कामाचे प्रमाणपत्र याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. या माहितीच्या आधारे तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, योजना काय आहे आणि तिची उद्दिष्टे काय आहे हे सांगतो. मित्रांनो, बांधकाम कामगार पेटी योजना म्हणजे बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी एक विशेष योजना आहे. ह्या योजनेचा उद्देश कामगारांना आर्थिक सहाय्य, विमा सुरक्षा, निवृत्ती वेतन, घरकुल, आरोग्यसेवा आणि इतर फायदे प्रदान करणे आहे. ही योजना बांधकाम कामगारांच्या जीवनात सुधारणा घडवून आणण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, ह्या योजनेचे फायदे आणि लाभ काय भेटणार आहे हे सांगतो. मित्रांनो, आर्थिक सहाय्य. कामगारांना आर्थिक सहाय्य देण्याचा उद्देश आहे. या सहाय्यामुळे त्यांच्या आर्थिक समस्यांचं निवारण होतो. नंबर दोन, विमा सुरक्षा. कामगारांना विमा सुरक्षा मिळते, त्यामुळे त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने सुरक्षा मिळते. नंबर तीन, निवृत्त वेतन. कामगारांच्या निवृत्तीच्या वेळी निवृत्त वेतन मिळते, त्यामुळे त्यांची निवृत्तीनंतरची आर्थिक स्थिती सुदृढ होते. नंबर चार, घरकुल योजना. कामगारांना घर बांधण्यासाठी सहाय्य मिळते, त्यामुळे त्यांना स्वस्तात घरकुलसुद्धा मिळते. मित्रांनो, नंबर पाच, आरोग्यसेवा. कामगारांना आरोग्यसेवेचा लाभ मिळतो, त्यामुळे त्यांच्या आरोग्याची देखभाल होते. मित्रांनो, आत्ता आपण पाहू अर्जाची प्रक्रिया. मित्रांनो, अर्जाचा फॉर्म. बांधकाम कामगार योजना फॉर्म स्थानिक कार्यालयात किंवा ऑनलाईन वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध आहे. मित्रांनो, फॉर्म भरणे. फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रे जोडून स्थानिक कार्यालयात जमा करावा. नंबर तीन, सत्यापन. अर्जाची सत्यापन प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर कामगारांना स्मार्ट कार्ड दिले जाते.
तर मित्रांनो, हे स्मार्ट कार्ड काय आहे हे जाणून घेऊया. बांधकाम कामगार पेटी योजनेत नोंदणीकृत झाल्यानंतर कामगारांना स्मार्ट कार्ड दिले जाते. हे कार्ड कामगारांचे सर्व माहितीचे नोंद ठेवते. तसेच या कार्डाद्वारे कामगारांना विविध सेवांचा लाभसुद्धा मिळतो. मित्रांनो, यासाठी लागणारे कागदपत्रे: ओळखपत्र, कामाचे प्रमाणपत्र, वेतन पावती आणि फोटो, पासपोर्ट साईज फोटो लागणारसुद्धा आहेत. मित्रांनो, आता आपण पाहूया वेबसाईट आणि पी डी एफ फॉर्म. बांधकाम कामगार पेटी योजनेची अधिकृत वेबसाईट आहे. यावरून तुम्ही अर्जाचे P D F form download करू शकता. तसेच वेबसाईटवर योजनेच्या विविध माहितीसाठी सहाय्य मिळते. आता मित्रांनो, हे प्रमाणपत्र कोण देणार? मित्रांनो, बांधकाम कामगारांचे नव्वद दिवसाचे काम प्रमाणित करण्याचे प्रमाणपत्र संबंधित कामगारांच्या ठेकेदाराने देणे आवश्यक आहे. तसेच कामगार संघटनेचे प्रमाणपत्र देखील ग्राह्य धरले जाते. बांधकाम कामगार पेटी योजना ही कामगारांच्या हितासाठी योजना आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी योग्य कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. योजनेचा लाभ घेतल्यास कामगारांच्या जीवनात सुधारणा होईल. या योजनेअंतर्गत कामगारांना आर्थिक सुरक्षा, विमा सुरक्षा, निवृत्ती वेतन, घरकुल आणि आरोग्य सेवेचा लाभ मिळतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. गरजू लोकांना हा योजनेचा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या योजनेची माहिती मिळेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमच्या मनात जर काही शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की सांगा. चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.